आज पानगी बनवली, कोकणातला अगदी प्रसिद्ध असा पदार्थ. कोकणामध्ये अगदी रोज म्हणलं तरी ही पानगी बनवली जाते. बनवायला अतिशय सोपी असते आणि चवीला तेवढीच चविष्ट असते. कशी बनवायची ते सांगते. काय करायचं, केळीची पानं आधी स्वच्छ पुसून घ्यायची. केळीची पानं पुसून झाली की आपल्याला लसूण आणि मिरचीचा ठेचा लागणार आहे. तर काय करायचं, लसूण आणि मिरची घ्यायची. साधारण मी इथे 20-25 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या इथे चिरून घेते आहे. याच्यामध्ये कोथिंबीर बिलकुलही लागणार नाही आहे, फक्त एवढंच लागणार आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही भाज्यांमधलं लागणार नाही आहे. तर काय करायचं, आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. पण मिक्सरमधून काढून घेताना याच्यामध्ये बिलकुलही पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला पेस्ट तयार करायची नाही आहे. दरदरीत असा आपल्याला खरडा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मी असा घेतला आहे ना, अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा. आता पानगी कशाच्यामुळे बनते, तर ती मेन इन्ग्रेडियंट असतं ते तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी इथे 2 वाट्या घेतलेलं आहे, कारण की पानगीला फक्त आणि फक्त तांदळाचं पीठ लागतं, दुसरं कुठलंही पीठ वापरलं जात नाही. ह्याच्यावरती चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आपण जो खरडा बनवलेला आहे तो 2 चमचे खरडा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. फार तिखटही नाही करायचं आणि अगदीच मिळमिळीतही नाही ठेवायचं. 2 चमचे एकदम परफेक्ट होतो खरडा ह्याच्यामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताक. आपल्याला ताकामध्ये ही पानगी बनवायची आहे. आता तुमचं ताक जर खूपच जास्त आंबट असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून ते नॉर्मलला आणू शकता, पण ताकामध्येच हे आपल्याला भिजवायची आहे पानगी. तर आता काय करायचं, छान असं पीठ मळून घ्यायचं. आपण ज्याप्रमाणे थालीपीठाचं पीठ मळतो ना, अगदी त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. म्हणजे भज्यांच्या पिठाप्रमाणे एकदम पातळही करायचं नाही आहे आणि कणकेसारखं अगदी घट्टसर असं मळायचंही नाही आहे. अगदी थालीपीठ बनवतो ना, अगदी त्याप्रमाणेच ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी इथे थोडं थोडं ताक घालून हे मळून घेते आहे. त्यामुळे कसं होतं की आपल्याला अंदाज येतो आपल्याला किती जास्त हे पातळ होणार आहे याचा. हे बघा, आता हे परफेक्टली आपलं तयार झालेलं आहे. आपण थालीपीठ थापतो ना, त्याचं कसं पीठ तयार करतो, अगदी हे बघा त्या पद्धतीने हे तयार झाले. आता हे काय करायचं, आपण जे केळीचं पान कापून पुसून ठेवलेलं आहे ना, ते मधून असं कापून घ्यायचं. सुरीने कापून घ्यायचं म्हणजे याचे 2 पानं तयार होतात. मग एक पान घ्यायचं आणि एका पानावरती आपण जे हे केलेलं आहे ना, पीठ तयार केलेलं आहे, ते ह्याच्यावरती एक गोळा ठेवून असा छान थालीपीठाप्रमाणे सेम थालीपीठ जसं बनवतो तसं हे थापून घ्यायचं. कारण की काय होतं, म्हणजे हे एकदम स्मूथ असतं, हे फार जास्त असं घट्ट नसतं, त्यामुळे दाबावं लागत नाही, सहज असं पसरलं जातं. थोडा हाताला चिटकत असेल तर थोडं पाणी लावून मग पुन्हा थापून घ्यायचं. पाणी लावलं की हाताला चिटकत नाही ते. आणि जेवढं पातळ छान थापता येईल ना आपल्याला, तेवढं छान व्यवस्थित असं पातळ असं थापून घ्यायचं.
खूप छान असं पानगी तयार होते आणि केळीच्या पानावर तयार करतो ना आपण, ते केळीच्या पानासकटच आपल्याला ते तव्यावर ठेवायचे. हे बघा, आता इथे मी तवा गरम केलेला आहे. आता ह्या तव्यावरती केळीच्या पानासकटच हे ह्याच्यावरती ठेवून द्यायचं. होतं काय, खालून ते केळीचं पान जे आहे ना ते चांगलं गरम होतं आणि ते जळतं आणि ते जळल्यामुळे त्याचा जो सुगंध असा वास येतो ना तो त्या पानगीला लागतो आणि पानगीची चव अगदी अप्रतिम होते. आता एका बाजूने पूर्णपणे असं शिजलं की मग ते उलथनानी बाजू पलटून घ्यायची. याला केळीचं पान फार महत्त्वाचं आहे. केळीच्या पानाशिवाय पानगी होऊ शकत नाही. हे बघा, असं पलटून झालं की बघितलं हे खालचं केळीचं पान आहे ते जळालेलं आहे. पानगी बनवताना घरामध्ये एवढा सुगंध सुटतो ना की कधी एकदा पानगी खायला बसतो असं सगळ्या घरातल्यांना होतं. इतकं सुंदर पानगी तयार होते आणि वासही खूप छान असा खरपूस येतो ह्या केळीच्या पानामुळे. आता दुसऱ्या बाजूनेही छान अशी भाजून घ्यायची आणि मग पुन्हा पलटून खालचं पानही असं काढून घ्यायचं. मग 2-3 वेळा वर खाली असं पलटून ते छान शिजू द्यायचं. पानगी आपली तयार होते. पानगी बनवायची म्हणलं की लहानपणची आजीची आठवण येते. कोकणातलंच आमचं गाव ना, तर तिकडे आजी असायची आणि आजी कायमच म्हणजे सकाळी सकाळी उठल्यानंतर पानगी बनवून द्यायची. तिच्यासाठीही सोपा आणि आमच्यासाठीही सोपा असा पदार्थ होता हा. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी पानगी बनवते मला आजीची आठवण येते. आता ही एक झाली. आता मी ही दुसरी पानगी ही सेम अशाच पद्धतीने करून घेते. आता ह्याच्यावरती ही पानगी जरा थोडी मोठी झाली, मग काय करायचं, मी 2 केळीची पानं जी आहेत ती वरती झाकून ठेवण्यासाठी वापरलीत. हे बघा, अशा पद्धतीने 2 केळीची पानं वापरून घेतलीत. तुम्ही हे वरचं जे पान असतं ना हे फार जळत नाही, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या पानगीला वरती ठेवायला पुन्हा हे वापरू शकता जर तुमच्याकडे केळीची पानं कमी असतील तर. पण पानगी म्हटलं की केळीची पानं ही लागतातच, ती असतील तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तसंही आपल्याला आता बाजारामध्ये सुद्धा भाजी मार्केटमध्ये केळीची पानं उपलब्ध होतात आणि मिळतात. असं काही नाही की झाडावरूनच तोडली पाहिजेत, आपल्याला तिथूनही मिळतात, तिथूनही तुम्ही आणू शकता. या पानगीची चव इतकी अप्रतिम होते ना की म्हणजे एकदा खाऊन मन भरत नाही तर अजून अजून खावीशी वाटते. म्हणजे पोट जरी भरलं तरी मन भरत नाही म्हणतात ना, अगदी तशातला प्रकार होतो. काय होतं, ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त ताक आणि मिरचीचा खरडा आणि मीठच वापरायचं आहे, बाकी ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भाज्या वापरायच्या नाही आहेत, तेल वापरायचं नाही आहे. त्यामुळे ना ही अतिशय पौष्टिक अशी पानगी तयार होते. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपीज कशा वाटतात आणि तुम्ही कुठल्या एरियातून माझ्या रेसिपीज बघताय हेही मला कमेंटमधून करून सांगा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीजचं नोटिफिकेशन येत राहील. आता ही पानगी जी असते ती कुठल्याही प्रकारच्या चटणीबरोबर नाही खायची बरं का. ही पानगी फक्त आणि फक्त लोण्याबरोबर खायची. लोण्याबरोबर पानगी अप्रतिम अशी लागते, त्यामुळे लोणीच वापरतात पानगी खाताना. बाकी तुमचं केचप किंवा मग चटण्या काहीही उपयोगाचं नाही, लोण्याच्या बरोबरच खूप अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा.
मला ही पानगी इतकी आवडते की बसल्या बैठकीला 4 ते 5 पानग्या मी खाऊन घेते. माझ्या मुलीला आणि मिस्टरांनासुद्धा प्रचंड पानगी आवडते. खूप सुंदर होते बनवायला, अतिशय अगदी 5 मिनिटांमध्ये बनली जाते आणि एक वेगळा प्रकार होतो खाण्यासाठी आणि पौष्टिक तर आहेच, याच्यामध्ये तेल तर आपण वापरलेलंच नाही आहे. एकदा नक्की ट्राय करा. बाय.